ओंकार साखर कारखाना परिवाराचे चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त माळशिरस तालुक्यात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त निमगाव मगराचे येथे रक्तदान शिबिर घेण्यात आले. यामध्ये एकशे पंच्याहत्तर सभासद शेतकऱ्यांनी रक्तदान केले. तसेच कुसमोड लक्ष्मीनगर, तालुका माळशिरस येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनरल मॅनेजर भीमराव वाघमोडे हे होते. यावेळी बोलताना ऊस उत्पादक शेतकरी म्हणाले की, चेअरमन बाबुराव बोत्रे पाटील यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त ऊसास दर दिला, त्याला सामाजिक कामाची जोड दिली. रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून समाजहित जोपासण्याचा प्रयत्न केला. अशा कर्तृत्ववान चेअरमनचा वाढदिवस समाजहित दिन म्हणून साजरा केला. कुसमोडचे माजी उपसरपंच यांनी ओंकार साखर परिवाराने खरोखर गरजू विद्यार्थ्यांना मदत मिळाली याबद्दल परिवाराचे आभार मानले. यावेळी Dhanyakumar Jamdade, major Mohan Ghodke, processing manager Samadhan Gaikwad, Ramesh Awtade, Ganesh Dhaygude. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, ग्रामस्थ उपस्थित होते. मुख्य संपादक Hussain Mulani, Times forty five news Marathi, Kusmod, Malshiras. चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Times forty five Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
योग्य रीतीनं साजरा केला पाहिजे, कारण या माणसाला दीर्घ आयुष्य भेटलं पाहिजे, कारण त्याच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही. आणि हे ते हे सर्व लोकांना लोकांनी ते त्या ठिकाणी आयोजित केलं होते. सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहिले होते आणि त्यांनी बघितलं की सर्व शेतकऱ्यांनी स्वतःहून, माझ्या माहितीनुसार शेतकरी रक्तदान करणारा एकमेव चेअरमन आहे साहेब, एकमेव चेअरमन आहे की ज्या ठिकाणी, नाहीतर आपण बघतो की सर्व चेअरमनला लोक काय म्हणतात हे आपल्याला माहित आहे सर्वांना, परंतु सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. आणि हा एकमेव चेअरमन आहे बाबुरावजी बोत्रे पाटील, एकमेव चेअरमन आहेत की सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी रक्तदान रक्तदान केलेलं आहे. आणि त्यांच्या पाठीशी उभी राहणारी आपल्या कारखान्याचे ओंकार साखर कारखाना परिवाराचे माननीय संचालक प्रशांतजी बोत्रे पाटील, संचालिका रेखाताई बोत्रे पाटील, ओमराजे बोत्रे पाटील, डॉक्टर गौरी बोत्रे पाटील या सर्वांच्या बोत्रे पाटील कुटुंबियांच्या सहकार्यानं हा सर्व नऊ युनिटमधून त्यांचा कारभार चालतोय. आणि नऊ युनिटच्या माध्यमातून नुसती नऊ युनिट कारखाना चालू चालू करून चालणार नाही, तर त्यासाठी तिथला शेतकरी आहे, ऊस उत्पादक शेतकरी आहे, कर्मचारी आहे, या सर्वांना विश्वासात घेऊन त्यांनी त्यांनी हे चालू ठेवलेलं आहे. हे फार मोठं काम आहे आणि हे सहजासहजी कुणालाही जमणारं काम नाही, त्यांनी ते करून ठेवलंय. आणि नुसतं साखर उत्पन्न करून चालणार नाही, तर त्यासाठी त्यांनी या ठिकाणी सामाजिक उपक्रमांची जोड दिलेली आहे. आपले जे ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांना दिवाळीसाठी त्यांनी मोफत साखर देण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि नऊ युनिटच्या माध्यमातून माझ्या माहितीनुसार साधारणपणे तीन ते चार कोटी रुपयाची साखर ते मोफत देतात, हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. म्हणून अशा कर्तृत्व संपन्न माणसाचा आपण वाढदिवस या ठिकाणी उपस्थित करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे